नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपल्या आम्ही शेतकरी चॅनलमध्ये. नवीन व्हिडिओ आलेला आहे, तो तुम्ही जास्त प्रतिसाद बघून घ्या. गुढीपाडव्याच्या व नववर्षाच्या तुम्हा सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जसं की आपल्याला माहिती आहे, सर्वज्ञ ॲग्रो सर्व्हिसेसमध्ये नवीन नवीन प्रयोग येतच असतात. तशामधनं हा एक नवीन प्रयोग आलेला आहे. Power weeder bike attachment आपल्याकडे आलेला आहे. पॉवर विडर बाईक अटॅचमेंटमध्ये आपल्याला डवरणी, वखरणी, रोटावेटर, डवरे अशा सर्व प्रकारचे कामं हे सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळात चांगल्यात चांगले करता येणार आहे. हे बघू शकता तुम्ही, आपण एक ट्रायल घेतोय आपल्या दुकानासमोर. पॉवर विडरला बाईक ट्रॉली अटॅच केलेली आहे. माणूस बसून आरामशीर त्याच्यावर चालू शकत आहे. मागचे दोन चाकं काढून त्याऐवजी रोटावेटर लागणार आहे, त्याच्या मागे तुम्ही डवरणसुद्धा लावू शकता. अधिक संपर्कासाठी मी खाली नंबर देतो, त्याच्यावर तुम्ही संपर्क साधून अधिक माहिती घेऊ शकता. जसं आपण बघत आहे, मशीन आहे 7.5 HPची, त्याला बाईक अटॅचमेंट आपण अटॅच केलं. असेच नवनवीन प्रयोग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि लाईक करा. एक ॲडव्हर्टाईज होती जय गुरुदेव आयुर्वेदिकमध्ये. गुडघेदुखी, कंबरदुखी, डोकेदुखी अशा सर्व प्रकारचे आजारावर रामबाण उपचार यांच्याकडे असतो. असे काही आजार घरामध्ये कोणालाही असल्यास ही आपण आयुर्वेदिक मेडिसिन यूज करू शकतो. 100% इफेक्ट आहे. मी सुद्धा यूज करून बघितली आहे. खाली संपर्क दिला आहे, त्यावर तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून त्याचा फायदा घेऊ शकता. धन्यवाद. गुढीपाडव्याच्या शुभेच्छा आपण सर्वांना.